पशुपालन.
त्या पाच शब्दापासून कोणता होतो?
पशुपालन.
आता ह्याच्यापासून काय झाला? हा पशुपालन हा शब्द तयार झाला. आलं लक्षात? आता पशुपालन अर्थपूर्ण शब्द तयार झाला, तर त्याच्या पुढे काय प्रश्न आहे?
शब्द.
हा पुढचा प्रश्न वाचा. अर्थपूर्ण शब्द तयार झाला ना, आता त्याच्या पुढे काय दिले?
पालन.
हा अरे पुढे काय प्रश्न आहे?
पालन. पुढं का की
अर्थपूर्ण तिसऱ्या व पहिल्या शब्दाचा समानार्थी शब्द होतो.
तयार झाले.
पहिला कोणता आहे
प.
प.
आणि तिसरा कोणता आहे?
पा. पा.
तिसरा आहे पा. प पा असा शब्द तयार होतोय का?
पपा.
मग काय शब्द तयार होतोय ह्याच्यापासून? पापापासून?
पाल. पा.
आ
पाल. पाप.
न शब्द आहे आपला प पा.
पाप. पाप.
आ कोणता शब्द तयार होतो?
पाप. पाप.
पा.
प.
पापचा विरुद्धार्थी कोणता शब्द आहे?
मा.
आ पाप.
मा. मा.
पाप म्हणजे काय? दुष्कृत्य, वाईट काम म्हणजे काय?
दुष्ट.
ह्याच्या विरुद्धार्थी काय होतंय मग?
दुष्ट.
आ आ विरुद्धार्थी
वाईट.
नाही, समान समान समान.
आ काय होतो? पापच्या विरुद्धार्थी पुण्य होतो. मग या पापाला दुसरा शब्द काय होतो? समानार्थी शब्द
समान.
काय येईल? हा पर्याय घ्या आता. आता आपण हे काढलं, आता पर्याय घ्या. आता पर्याय घ्या. एक पर्याय एक प्राणी, पर्याय एक प्राणी, पर्याय दोन
पर्याय पर्याय
पर्ण, पर्याय दोन पर्ण,
पर्याय दोन.
हा पर्ण, पर्याय तीन शपथ, पर्याय तीन शपथ आणि पर्याय चार पातक.
शपथ.
पर्याय चार काय?
सर, पर्याय तीन.
हा पर्याय चार काय?
शपथ.
पातक.
पातक.
पहिला काय पर्याय?
प्राणी.
हा प्राणी, दुसरा पर्ण, तिसरा हा शपथ आणि चौथा काय मग?
प्राणी. प्राणी. पर्ण. शपथ. शपथ. पातक.
पातक. मग ह्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? पापाला. पापाला शर पाप या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे त्याचा सांगा बरं.
पर्ण.
हा पर्ण म्हणजे पान.
पर्ण.
पान शब्द होतोय का?
शपथ.
शपथ म्हणजे आ आई शपथ, पप्पा शपथ, आ शपथ होईल का त्याला?
पातक पातक.
प्राणी होईल का?
पातक.
पातक. कोणता होईल?
पातक.
मग उत्तर काय त्याचं? काय येईल उत्तर?
पातक.
पातक म्हणजे पापी. ते आपण देवा देवा कोणाच्या मालिका बघतो का नाही? पातका, दुष्टा, तू हे कृत्य वाईट केलंस, आता तुला याची शिक्षा मिळणार, असे शब्द येतो का नाही? मग या पाप या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? मग आपलं उत्तर काय त्याच्यातलं?
पातक.
आणि आपण या ह्याच्यापासून काय केलं? पान शुपल, ह्याच्यापासून पशुपालन हा शब्द तयार झाला. आणि त्याच्यामधला पहिला आणि तिसरा जो शब्द अक्षर आहे ना पपा, त्याच्यापासून पाप हा शब्द तयार झाला. आणि त्या शब्दाचा समानार्थी शब्द काय मग हा?
पातक.
पातक. वा, व्हेरी गुड.